महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन ५ मंदिरे. नंबर ५, शिव मंदिर अंबरनाथ. मुंबईपासून जवळच असलेले हे शिव मंदिर इसवी सन 1060 साली शिलाहार राजघराण्यातील राजाने बांधले आहे. हे मंदिर म्हणजे हेमाडपंथी मंदिराचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराच्या खडकावर आपल्याला सुंदर मूर्तिकाम आणि नक्षीकाम पाहायला मिळते. नंबर ४, शनी शिंगणापूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर एक पुरातन मंदिरापैकी एक आहे. या ठिकाणी शनिदेवाचे वास्तव्य असल्यामुळे इथे कधीही चोरी होत नाही. नंबर ३, कोपेश्वर मंदिर खिद्रापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यात खिद्रापूर या गावी असलेले कोपेश्वर मंदिर सर्वात प्राचीन मंदिर आहे. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या मंदिराच्या उभारणीस सुरुवात झाली असावी. पुढे 11व्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. नंबर २, भीमा शंकर मंदिर पुणे. हे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात पुरातन मंदिर आहे. 3250 मीटर उंचीवरील सह्याद्री पर्वतरांगेतील हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगपैकी एक मंदिर आहे. याच ठिकाणी भीमा आणि कृष्णा दोन्ही नद्या एकमेकांना मिळतात. आणि नंबर 1 वर आहे त्र्यंबकेश्वर मंदिर नाशिक. 12 ज्योतिर्लिंगपैकी असलेले त्र्यंबकेश्वर मंदिर हे भारतातील सर्वात पुरातन मंदिर आहे. याच ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. तसेच गोदावरी नदीचा उगम सुद्धा.